गंगा मायेच्या माळामंदी नव माय अंधार काऊन, गंगा मायेच्या माळामंदी अंधार काऊन, गंगा अंधार काऊन, न then my दिवट्या लावून. म्हणजे काम का गाणे चाललं. तुझ्या कमाणामंदी व गंगा आहे अंधार काऊन, तुझ्या कमाळामंदी व गंगा आहे अंधार काऊन, देजो दिवट्या लावून व माय, ये गंगा बारूला माय, ये जो दिवट्या लावून व माय, ये गंगा बारूला माय. गंगा तुझ्या कमाळामंदी बाई दिव्याले नाही तेल, गंगा माईच्या माळामंदी नाही दिव्याले तेल, गंगा जागरणाले चालव माय, ये गंगा बारूला माय, गंगा जागरणाले चालव माय, ये गंगा बारूला माय. गंगा मायेच्या माळामंदी हाय व अंगण खोल खाल, गंगा मायेच्या माळामंदी हाय व अंगण खोल खाल, हाती आरती हरू चालव माय, ये गंगा बारूला माय, हात आरती हळू चालव माय, ये गंगा बारूला माय.
हाती आरती
गंगा तुझ्या कमाणामंदी बाई माझ नाही कोणी,
तुझ्या कमाळामंदी गंगा माझा नाही कोणी, ह्या संकटाच्या वेळी ये चुकलो माझं.
हात पुरवा जो दोन्ही व माय, ये गंगा बारूला माय, हात
हात हात पुरावा जो दोन्ही व माय, ए गंगा बारूला माय.
गंगा तुझ्या कमाळामंदी कोण रांदयली कडी, तुझ्या कमाळामंदी कोण रांदयली कडी, गंगा दुरून झलारते तुझ्या लुगड्याची धडी व माय, ये गंगा बारूला माय, तुझ्या लुगड्याची धडी व माय, ये गंगा बारूला माय. गंगा हात भर भरला चुडा बाई बोट भरलेलं कुकू, हात भर भरला चुडा आन बोट भरलेलं कुकू, हे पाटणची गंगा माय साऱ्या पुरत मीची सकूव माय,
ए गंगा बारूला माय,
साऱ्या पुरत मीची सकूव माय, ये गंगा बारूला माय. आव बारूला म्हजी माय सांग इकड जाते काय, बारूला म्हणजे माय सांग ही कड जाते काय, उभी राय तू धुतो पाय व माय, ये गंगा बारूला माय, उभी राय तू धुतो पाय व माय, ये गंगा बारूला माय. आव गंगा व मजा मायचे सेवकदार कोट गेले, गंगा व मजा मायचे सेवकदार कोट गेले, कडू निंबाचे पंखे केले व माय, ये गंगा बारूला माय, कडू निंबाचे पंखे केले व माय, ये गंगा बारूला माय. आव मजा का गंगा मायचं कडू निंबाच नेसन, मजा का गंगा मायचं कडू निंबाच नेसन, बाईचं नाजूक बसन व माय, ये गंगा बारूला माय, बाईचं नाजूक बसन व माय, ये गंगा बारूला माय. मायेच्या माळामंदी बाई हळदयला गेली, मायेच्या माळामंदी बाई हळदयला गेली, न बया पिवळी बाली झाली व माय,
गंगा बारूला माय.
ऐ गंगा पिवळी बाली झाली व माय, ये गंगा बारूला माय. आव गंगाच्या माळामंदी हाय व हळदीचा वाफा, गंगाच्या माळामंदी हाय व हळदीचा वाफा, ह्या का पाटणच्या गडावर बायचा पडूला झालाय फिकाव माय, ये गंगा बारूला माय, बायचा पडूला झालाय फिकाव माय, ये गंगा बारूला माय. सात दिव्याची आरती बाई कराती गेली भारी, सात दिव्याची आरती बाई कराती गेली भारी, कशी अंगू मी पायरी व माय, ये गंगा बारूला माय, कशी अंगू मी पाय माय, ये गंगा बारूला माय. आव पाटणचे गंगा माय तुझ्या पायरीले सोन, पाटणचे गंगा माय तुझ्या पायरीले सोन, माझ्या डोईवर धुन, कशी घेऊ मी दर्शन व माय, ये गंगा बारूला माय, कशी घेऊ मी दर्शन व माय, ये गंगा बारूला माय. उघडा उघडा नाकवाड.